दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीस रोजी आम्ही सौ सुदर्शना मारुती पाटील यांनी चालवत असलेल्या साई सुनील सेवा मार्गदर्शन कॅन्सर संस्था या संस्थेला भेट दिली. या संस्थेच्या संचालिका सुदर्शना पाटील मॅडम अत्यंत शिस्तबद्ध, सेवाभावी आणि विनामूल्य ही संस्था चालवत आहेत. त्यांच्या या प्रेमळ स्वभावामुळे त्यांना लोक माई या नावाने ओळखतात. त्यांच्या बाबतीत एक आश्चर्याची गोष्ट आम्हाला समजली की त्या स्वतः कॅन्सर पेशंट असून इतरांसाठी सेवाभावी वृत्तीने या संस्थेची स्थापना केली. पेशंटचे मनोबल वाढवणे, त्यांना मार्गदर्शन करणे, उपयुक्त असे वेगवेगळ्या संस्थांची माहिती करून त्या संस्थेपर्यंत पेशंटला पोच करण्याचं काम त्या अत्यंत जिद्दीने आणि चिकाटीने करतात. या संस्थेसाठी त्यांनी कोणत्याही शासकीय, राजकीय किंवा कोणत्याही सामाजिक संस्थेकडून मदत घेतली नाही. या संस्थेबरोबर त्यांना सामाजिक कार्याची खूप आवड आहे. त्या बचत गट, मराठा महासंघ, दक्षता कमिटी व इतर काही सामाजिक संस्थेसाठी काम करतात. अशा या बहुगुणी व्यक्तिमत्व असलेल्या सुदर्शना पाटील मॅडम सतत त्यांच्या कार्याची माहिती त्यांच्या शब्दात व्यक्त केली आहे. Hirkani News कार्यकारी संपादक डॉक्टर संगीता हुग्गे, इचलकरंजी.
माझे नाव सौ सुदर्शना मारुती पाटील. मी दोन हजार साली मला कॅन्सर झाला. कॅन्सरची स्टेप माझी चौथी स्टेप होती, लास्ट स्टेजचा होता. डॉक्टरांनी जेव्हा ऑपरेशनला ओपन केलं, ऐंशी टक्के स्टमकला कॅन्सर आहे म्हणून सांगितलं आणि मला म्हणले हाय असंच मला पोट पोटावरची जाड असल्याकारणाने चरबी काढली आणि मला शिवून परत दिलं पोट. आणि डॉक्टरांनी सांगितलं की जास्तीत जास्त ही बाई दोन महिन्याच्या वर जगणार नाही, जावा हिच्या काय असतील ते इच्छा पुरे करा. आणि घरी मला आण पाठवण्यात आलं. नंतर मला माझ्या माहेरी कळवल्यानंतर माझा भाऊ आला. डॉक्टरांना म्हटलं अजूनही वेळ गेली नसेल तर मी माझ्या बहिणींना नेऊ शकतो. डॉक्टर म्हणले जगाच्या पाठीवर कुठेही नेला तरी हिचा लास्ट स्टेजचा कॅन्सर आहे, ही काही जगणार नाही. पण माझी भक्ती, माझी सत्यसाईबाबांवर माझी भक्ती आहे, श्रद्धा आहे. मी त्यांचं अखंड नामस्मरण कधी सोडलं नाही आणि मला त्यांचा इतका आशीर्वाद आहे. मला बरेच त्यांचे मिरॅकल आहे, पण मला कॅन्सरचा हा मोठा मिरॅकल आहे. सत्यसाईबाबांच्या आशीर्वादाने मी पूर्ण बरी झाले. त्यांनी मला आशीर्वाद दिला, मुंबईला जाऊन तुझी पूर्ण ट्रीटमेंट कर. आणि मी ट्रीटमेंट केल्यानंतर मी मुंबईला जाऊन किमो दिली डॉक्टरांनी. टाटाच्या डॉक्टरांनी पण सांगितलं की कुठ आम्ही प्रयत्न करतो, दोन महिन्याचं चार महिने वाचेल, ही काय जगू जगू शकत नाही. तरी पण स्वामींचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असल्यामुळं, सत्यसाईबाबांचा, त्यामुळं मला कॉन कॉन्फिडन्स होता की मला बाबा ह्यातनं बरे करणार. मग तसेच त्या किमो चालू असताना पण मला दोन तीन वेळा मी कोमात गेले, पण त्यातनं पण मी बाहेर पडून मी हे आज चोवीस वर्ष पूर्ण झाले मी हे कॅन्सरचं कॅन्सरमधून बाहेर पडले. पण त्याच वेळेला माझ्या डोक्यात कल्पना आली ब की आपल्याला कॅन्सर हे बोनस म्हणून जीवन दिलं आहे आणि बाबांनी हे मला कॅन्सरमध्ये वाचून हे जीवन बोनसमध्ये दिलं आहे, तर या कॅन्सरचा म्हणजे या बोनसचा उपयोग मी कॅन्सर पेशंटची सेवा करणार, असं मी त्याच वेळेला माझा निर्धार पक्का केला. त्याप्रमाणे आणि माझं माहेर मुंबई असल्यामुळं इकडची लोकं मुंबई म्हणल्यावर घाबरतात, पण तिथं काय मुंबईला सुविधा आहेत, काय कुठल्या स्कीममधून कसे मिळतात, कशा ट्रस्ट आहेत, हा मी दोन वर्ष तिथं ट्रीटमेंट घेऊन अभ्यास केला. दोन हजार तीन साली मी जेव्हा इकडे आले, माउथ बाय माउथ माझी मला लोकं बघायला आले. मी टाटा हॉस्पिटलची कॅन्सरबद्दल मी माउथ बाय माउथ पब्लिसिटी करायला लागले. हळूहळू मी पेशंटला घेऊन मुंबईला जाऊ लागले. त्यांना कुठल्या स्कीममध्ये बसवायचं, सिगरेटची एन सी फाईल करायची, हे सगळं मी मार्गदर्शन देऊ लागले. तिथले डॉक्टर पण मला सहकार्य करायचे. सुदर्शना म्हणले, प्रत्येक पेशंटला तू जर घेऊन आलीस तर तुझी एनर्जी राहत नाही, त्यामुळं तू एक संस्था काढ. मी दोन हजार नऊ साली माझा मुलगा नुकताच वारला होता, त्यामुळं मी त्याच्या नावे साई सुनील केअर सोसायटी ही कॅन्सर संस्था मी स्थापना केली. कारण त्यालाही या माझ्या कामाची खूप आनंद वाटायचा आणि आवड होती त्याला. तो मला फार फार प्रतिसाद द्यायचा, माई हे काम अतिशय तू चांगलं करते. हळूहळू कालांतराने मला दोन हजार दहा साली ही माझी सगळ्या माउथ बाय माउथ पब्लिसिटी होऊन रोटरीनं मला अवॉर्ड दिलं. हृदयनाथ मंगेशकरच्या हस्ते मला सगळ्यात पहिला अवॉर्ड हृदयनाथ मंगेशकरच्या हस्ते मिळाला. तिथनं पुढं मी काम करू लागले, संस्थेच्या माध्यमातून काम करू लागले. मी संस्थेचं काम म्हणजे काय करते की मी कॅन्सर पेशंटला आता कोल्हापूर असू दे, ज्यांना बॉम्बेला नाही जमत, कोल्हापूर असू दे किंवा मिरज असू दे, इथे मी हॉस्पिटलला पाठवते आणि त्यांना पहिले दीड ता एक अठ्ठेचाळीस तासात दीड लाख पहिले मंजूर करून देते. नंतर त्यांना मी पूर्ण पा नंतर कसं बसायचं, आता तर पंतप्रधान योजनेची पाच लाखापर्यंत मिळते, त्यावेळेला एवढी सुविधा नव्हती. मग मी कुठल्या मग मुंबईच्या अशा काही ट्रस्ट आहेत त्यांचे पत्ते वगैरे माझ्याकडे आहे. सगळ्यात पहिलं मग ते डॉक्टर कोटेशन घ्यायचं, ते सर्व जोडायचं आणि त्यांना मोफत जेवढं होईल तेवढं करून द्यायचं. आणि कॅन्सर संस्थेतून हे मग आणि सगळ्यात पहिलं मी पेशंटला जाऊन भेटते, त्यांना काउन्सिलिंग करते आणि त्यांचं मनोबल मी वाढवते. त्यामुळं तुम्ही एक लाख रुपयाचं औषधं दिली तर एक समोरचा पेशंट आपल्याला बरा होऊन आपली माहिती म्हणजे सांगतोय की तुम सायन्स फार पुढे गेले, डॉक्टर जरी सांगत असले पण एक पेशंट जिवंत आहे, कॅन्सरमधून बरा झाला सांगतोय, त्यांची पेशंटची will power वाढते. अशा प्रकारे मी कॅन्सरचं काम करत आहे, इथनं इथून पुढेही करणार. जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी काय आणि विनामूल्य निशुल्क मी हे काम करते. त्यामुळं ह्या पेशंटचा आशीर्वाद म्हणा तर काही म्हणा, मला माझी एकूण पाच ओपन सर्जरी झाल्या, तीन दुर्बीनचे ऑपरेशन झाली, हाफ स्टमक काढलेला आहे. पण मला मी मला ती एनर्जी भगवंत एनर्जी देतात, माझे बाबा मला ही एनर्जी देतात आणि माझं कर्म आहे कॅन्सरसाठी, त्यामुळे त्या मला कर्माचं फळ मिळत आहे. आणि मी मला माझं मी बऱ्याच संस्थेत वगैरे आहे. मी the दक्षता महिला समितीचं काम करते, मी मराठा महासंघाची शहर अध्यक्ष आहे, मी कॅन्सरचं काम करते. शिवाय माझे शंभर महिलांचे बचत गट आहे. मी सगळ्या ह्या माध्यमातून सगळं सामाजिक कार्य एक सेवाभावनेने मी सगळ्यांची सेवा करत असते. कुठलाही याच्यात स्वार्थ माझ्या पाठी नाही आहे. आणि हे काम मी माझ्या जीवात जीव असेपर्यंत मी व्यवस्थित करणार, व्यवस्थित पार पाडणार. माझ्या जीवनाचं ध्येयच ते आहे की कॅन्सर पेशंटची सेवा करणं. कारण मी स्वतः हे सगळं भोगलेलं आहे. कॅन्सर पेशंटच्या घराचा, परिवाराचा किंवा माझा म्हणजे पेशंटचा आणि शिवाय घरातल्या सगळ्या माणसांचा. माझ्या वेळेला पण त्यावेळेला चार पाच लाख मला खर्च आले, त्यावेळेला सुद्धा माझी पैशाची माझ्या माहेरच्यांनी मला पाठिंबा दिला. त्यामुळे मला अनुभव आहेत कॅन्सर पेशंटवर काय दुःखाचा डोंगर कोसळतो. ह्यातनं मी बाहेर गेल्यामुळं मला सगळ्यात कॅन्सर पेशंटची सेवा करायला फार आवडते. आणि माझ्या वेळे वेळेला मला ह्या सुविधा माहिती नव्हत्या, पण आता मी सगळ्यांना या सुविधा उपलब्ध करून देते. आणि हे कॅन्सरचं काम जोपर्यंत हा देह आहे सुदर्शना पाटीलचा तोपर्यंत मी हे काम या तीन सालापासून आत्तापर्यंत मी जवळजवळ सातशे ते आठशे पेशंट माझ्या हाताखालून गेलेत. म्हणजे त्यांना सहकार्य देणे, त्यांना मार्गदर्शन करणे, त्यांना पैशाची कुठून सुविधा कशी, मुंबईला गेलं तर त्यांना राहण्याची सोय कन्सेशनमध्ये, आणि काही संस्था मुंबईच्या अशा आहेत की पेशंटच्या नातेवाईकांना दोन टाईम जेवणाची सोय फुकट देतात. मुंबईला जाणाऱ्या पेशंटसाठी पण मी ही सवलत उपलब्ध करून देते. आणि कुठेही पेशंट असेल एकदाच मी जाऊन गप्प बसत नाही, मी त्या पेशंटला बरं म्हणजे वरच्यावर ट्रीटमेंटसाठी मी जात असते. त्यांना त्यांना जाऊन मी भेटून त्यांच्याशी गप्पा मारून येते. इतर ठिकाणी मी नाही जाणार एखाद्या कार्यक्रमाला, पण पेशंटला भेटायला मी स्वतःहून जाते आणि त्यांचं मनोबल वाढवते. आणि तेही पेशंट फार खुश होतात, मी गेले की त्यांना आनंद वाटतो.
संस्थेविषयी तुमच्या फु भविष्यामध्ये काय प्लॅन आहेत?
आता माझ्या संस्थेचं माझी इच्छा आहे, आतापर्यंत मी खातं काढलं नव्हतं. माझ्या स्वतः बहिणीच्या मुलीनीच मला वीस हजार रुपये दिले आणि मावशी तू अकाउंट काढ. तर आत्ताच मी पाच सहा महिन्यापूर्वी अकाउंट काढलं, वीस हजार बॅल करून काढलं. त्या वीस हजारातले पण मी पाच हजार, एक पेशंट आलं होतं मला, तिला सतरा सतराशेची तीन इंजेक्शनं घ्यायची होती. तिला मी मुंबईला तिची ट्रीटमेंट, पण किमोनंतरची जी इंजेक्शन असतात ती द्यायसाठी मी तिला लगेच कशाचाही विचार नाही केला, तर मी तिला पाच हजारचं निधी दिला. दुसरी गोष्ट, आता मी ते R F T, A T P ते सगळं सी एनकडनं करायला घे घ्यायला लागले संस्थेसाठी, कारण मला आणि निधी आयोगचं करायला लागले. मला जर ह्या संस्थेला भरभरून देणगी मिळाली तर मी नक्की कॅन्सर सोडून इतर पण गंभीर असे आजार आहेत त्या पेशंटलाही मदत करायची माझी फार इच्छा आहे. म्हणून माझ्या संस्थेला मी आता सगळं ती आता इतके वर्ष काम करून मी आता अकाउंट काढले आणि सगळे जे कागदपत्राची पूर्तता आहे ते सी एनच्या माध्यमातून मी करायला लागलेले आहे. ते थोड्याच दिवसात माझं होईल.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.